Wheat and banana chocolate cake. आता क्रिसमस आहे, त्यामुळे वेकेशन पिरियड चालू आहे आणि त्यामुळे क्रिसमस म्हटलं की घरात लहान मुलं एकदा तरी केकची फरमाईश करतातच आणि ऐन वेळेला कुठला केक करायचा आहे कळत नसेल तर हा केक नक्की करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरात इझिली अवेलेबल असतं. हा केक कसा करायचा ते बघूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी ज्या मोल्डमध्ये मी केक करणार आहे त्या केक टिनला मी थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेते. इथे मी राऊंड टिनच वापरते आहे. जर तुमच्याकडे स्क्वेअर रेक्टँगल असेल तोही इथे आपण वापरू शकतो. तर त्याच साईजचा मी बटर पेपरसुद्धा कट करून घेतला आहे. बटर पेपर त्यावर ठेवला आणि बटर पेपरवरती सुद्धा थोडासा तेलाचा ब्रश फिरवून घेते. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल नसेल तर टिनला थोडंसं तेल लावलं ना की त्यावर मैदा किंवा गव्हाचं पीठ असं स्प्रेड करून असं डस्टिंगसारखं स्प्रेड करू शकतो. ते सुद्धा बटर पेपरसारखं काम करतं. आता सगळ्यात आधी आपल्याला एक पेस्ट करून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यात एक केळ, पिकलेलं केळ आहे ते मी बारीक कट करून घेतलंय आणि साखर घेतले. साखर मी अर्धा कपपेक्षा कमी आणि पाव कपपेक्षा थोडीशी जास्त, थोडंसं अंदाजे प्रमाण सांगते आहे कारण इथे जे केळ आहे ते सुद्धा फार गोड आहे, त्यामुळे मी साखर अगदी जराशीच घालते आहे. अर्धा कपपेक्षा जराशी कमी अशी साखर मी इथे घेतली आणि पाव कप मेल्ट केलेलं बटर. बटर मेल्ट करून ते रूम टेम्परेचरला आलं की ते मेजर करायचं आणि घ्यायचं. आता या सगळ्याची एक छान पेस्ट करून घ्यायचे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. तर बघू शकता मी दाखवते, ही अशी पेस्ट तयार आहे. जेव्हा आपण केक करायला घेऊ ना तेव्हाच ही पेस्ट करायची, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश ही पेस्ट वापरायची आणि मग पुढचं आपण पीठ वगैरे यामध्ये घालायचे. जर पेस्ट आधी करून ठेवली तासभर वगैरे तर या पेस्टचा जो रंग आहे तो काळपट होतो, कारण यामध्ये केळाचा वापर केलेला आहे. सो पुढे मी चाळण ठेवली आहे आणि त्यावर घेतलं एक कप गव्हाचं पीठ. सगळे आपल्याला ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते चाळून घ्यायचे. तर एक कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यावरती घालायचे चार टीस्पून cocoa powder. Cocoa पावडरमुळे थोडा रंग छान येतो चॉकलेटी. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा. आता हे सगळं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे जे काही गुठळ्या असतील, गोळे असतील, कचरा असेल तो बाजूला होईल. बघू शकता सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत जे आपण चाळून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कट अँड फोल्ड मेथडने हळूहळू हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला ओव्हर मिक्स करायचं नाहीये. बघू शकता जेवढं चमच्याने मिक्स होईल तेवढं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे दूध घालायचं आहे. दूध मी इथे अर्धा कप गरम करून थंड केलेलं आहे. तर सुरुवातीला सगळं दूध घालायचं नाही, थोडं थोडं दोन दोन तीन तीन चमचे दूध घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. बघू शकता हळूहळू थोडी कन्सिस्टन्सी येत आले. अजून थोडंसं दूध यामध्ये मी घालते आहे. आता हे दूध सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मी पुढे सांगणारच आहे मी किती दुधाचा वापर केलाय. तर बघू शकता ही एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. अजिबात जास्त पातळ किंवा अजिबात जास्त घट्ट करायचं नाहीये. बॅटर आपलं जास्त पातळ झालं ना तर केक फुगल्यावरती खाली असं बसतो, सिंक होतो, त्यामुळे जास्त पातळ कन्सिस्टन्सी करायची नाहीये. इथे मी बरोबर अर्धा कप दुधाचा वापर केला आहे. याचा अर्थ असा नाही की अर्धा कपच दूध वापरलं पाहिजे, अर्धा कपपेक्षा कमीही लागू शकतं, अर्धा कपपेक्षा जास्तही लागू शकतं, कारण इथे आपण बनाना वापरला आहे. बनानामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं आणि त्या मॉइश्चरमुळे दुधाच्या प्रमाणाला जे आहे ते इम्पॅक्ट होऊ शकतो. त्यामुळे हळूहळू दोन दोन तीन तीन चमचे दूध टाकत अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. कन्सिस्टन्सी अगदी जास्त पातळ नाही आणि अगदी जास्त घट्टही नाही. चमच्यावरती आपण घेतल्यावरती ते हळूहळू बॅटर खाली पडलं पाहिजे. त्या बॅटरमध्ये दोन ते तीन ड्रॉप्स मी व्हॅनिला एसन्स घातले आहे. व्हॅनिला एसन्स हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, असेल तर घाला किंवा नसेल नाही घातलं तरी चालेल. व्हॅनिला एसन्सऐवजी बनाना एसन्स पण एक वेगळं मिळतं, ते घातलं तरीही चालेल. आता व्हॅनिला एसन्स सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या केकच्या बॅटरमध्ये मी थोडेसे चॉको चिप्स घालते आहे. चॉको चिप्स सोबत तुम्ही ड्रायफ्रुट्स किंवा टुटी फ्रुटी हे सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो, जसे प्लम केकमध्ये घालतात ना तसेच. चॉको चिप्स सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. आता बॅटर आपलं तयार आहे. अजिबात जास्त वेळ वाया न घालवता केकच्या मोल्डमध्ये ट्रान्सफर करूयात. ट्रान्सफर करायचं, थोडंसं टॅप करायचं, बरोबर सगळी लेवल करायची.
बघू शकता केकचं बॅटर आहे अगदी व्यवस्थित मी सगळीकडे स्प्रेड केलं आहे, टॅप केलं आहे. टॅप केल्यामुळे त्याच्यातलं जे काही एअर बबल्स असेल, एअर गॅप असेल तो निघून गेला. आता टॉपिंगसाठी पुन्हा मी चॉको चिप्स वापरते आहे. इथे सुद्धा टॉपिंगसाठी ड्रायफ्रुट्स कापून टाकले तरीही चालतील. केक आपला आता बेक होण्यासाठी तयार आहे. कढईमध्ये करत असाल तर कढई आधी सुरुवातीला पंधरा मिनिटं प्री हीट करून घ्यायची आणि त्यानंतर हा केक ठेवायचा आणि कढई संपूर्ण झाकायची आणि पस्तीस ते चाळीस मिनिटं हा केक बेक करून घ्यायचा. आधीमध्ये चेक करत राहायचं, त्यानुसार आपण टायमिंग हे ॲडजस्ट करू शकतो किती वेळ लागतो बेक व्हायला. मी हा केक ओ टी जीमध्ये बेक केला आहे. सुरुवातीला वन एटी डिग्री सेल्सिअसला O T G pre heat केलं होतं दहा ते पंधरा मिनिटं आणि त्यानंतर वन एटी डिग्री सेल्सिअसला thirty five to forty minutes हा केक मी बेक केला आहे. आता केक हा बऱ्यापैकी कोमट आहे, एकदम पण गार झालेला नाही आहे. आणि बघा सुरी केकमध्ये घातल्यावरती एकदम क्लीन बाहेर येते, म्हणजेच आपला केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. आता सुरीनेच या केकच्या सगळ्या बाजूच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि केक हा ताटात काढून घ्यायचा आहे. किती इझिली केक ताटात आपला बाहेर आलेला आहे, अजिबात मोल्डला चिकटलेला नाहीये. आणि आपला केक बघा किती स्पॉन्जी झालेला आहे, अगदी परफेक्ट जाळी आलेली आहे. आणि जितकं आपलं बॅटर आपण मोल्डमध्ये पोर केलं होतं त्याच्यात डबल हा केक फुलला आहे. आहे की नाही एकदम साधा सोपा पण एकदम भारीवाला केक. तुम्ही सुद्धा हा केक नक्की करून बघा आणि कसा होतो हा केक हा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.